ओम साईराम मैत्रिणींनो, Jayashree Fashion Hubमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरीचा पोर्शन प्रॉपर पद्धतीने कसा वाढवून घ्यायचा, या बाजूचा टक्स आणि या बाजूचा टक्स किती वाढवला गेला पाहिजे, कोणत्या साईजमध्ये किती टक्स घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर इथे प्रॉपर शेप कसा घ्यायचा आणि हा टक्स आपल्याला घ्यायचा आहे की नाही घ्यायचा, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये शिकणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ खूप युजफुल आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर काही तुम्हाला अडचण आली तर कमेंट जरूर करा. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक जरूर करा आणि त्याचबरोबर चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करून ठेवा की जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल. तर बघा, या अगोदर आपण कटोरी ब्लाऊजचे पेपर पॅटर्न्स कसे बनवायचे याचा डिटेल व्हिडिओ अपलोड केलेला आहे. मेजरमेंट्स कसे घ्यायचे असतात, ब्लाऊजवरून मेजरमेंट कसे घ्यायचे हे सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो पहिल्यांदा व्हिडिओ तुम्ही बघायचे आहे. दोन व्हिडिओ आहेत ते. पहिल्यामध्ये पार्ट वनमध्ये मेजरमेंट कसे घ्यायचे आहेत हे डिटेलमध्ये सांगितलेलं आहे आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये फ्रंट आणि बॅक पार्ट कशा पद्धतीनं कटिंग करायचा, ड्राफ्टिंग करायचा हे शिकवलेलं आहे. आणि हा असणार आहे आपला थर्ड पार्ट, ज्याच्यामध्ये आपण कटोरी प्रॉपर पद्धतीने कोणत्या साईजमध्ये किती वाढवायची आणि कसा शेप घ्यायचा हे डिटेलमध्ये शिकणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही आपण रफ कटोरी काढून घेतलेली आहे, जी आपल्या पेपर कटिंगमधून मिळालेली आहे आपल्याला. ती जशी आहे तशी आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची आहे पेपरवरती. बघत आहात त्याप्रमाणे ही कटोरी मी जशी आहे तशी ड्रॉ करून घेतलेली आहे. वरच्या बाजूला अर्धा इंच शिलाईसाठी आणि या बाजूलाही अर्धा इंच शिलाईसाठी मार्जिन घेऊन आपण ही सर्वच्या सर्व जशी आहे तशी ड्रॉ करून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर इथे आपली ही ॲपेक्स लाईन आहे ती पण आपल्याला पॉईंट देऊन घ्यायचा आहे की जेणेकरून ही लाईन आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची आहे. तर बघा, या पद्धतीने इथे ही लाईन आपण ड्रॉ करून घ्यायची आहे. तर ही लाईन थोडीशी बाहेर जाऊन द्यायची, कारण आपल्याला पुढे पण याचा शेप दिल्यानंतर याचा पॉईंट आपल्याला मिळायला हवा. ओके, तर हे झाल्यानंतर आता आपल्याला या बाजूला अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी म्हणजे हुकाई पट्टी लावायला आपल्याला लागणार आहे, त्याच्यासाठी इकडे अर्धा इंच मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. आणि या चेस्टमध्ये आपल्याला टक्स घ्यायचा आहे तो. तर बघा, हा चार्ट आपल्याला रेफर करायचा आहे. याच्यानुसार आपल्या कमरेवरचा टक्स आपल्याला घ्यायचा आहे. अठ्ठावीस ते पस्तीस चेस्ट असेल तर कमरेवरती टक्स होता आपला अडीच इंचांचा, बरोबर. तर अडीचला आपल्याला डिव्हाइड करायचा आहे दोन्ही, कारण हा टक्स आपला दोन बाजूंमध्ये म्हणजे इकडे अर्धा आणि इकडे अर्धा या बाजूला असा जाणार आहे, बरोबर. म्हणून आपण आता बघा, जर तुमची चेस्ट साईज वेगळी असेल म्हणजे छत्तीस ते चव्वेचाळीस मधली असेल तर तुम्हाला हा टक्स तीन इंचांचा घ्यायचा आहे आणि जर तुमची चेस्ट पंचेचाळीसच्या वरती असेल तर तुम्हाला इथला टक्स आहे तो साडेतीन इंच घ्यायचा आहे. ओके, क्लिअर झालं तुम्हाला? तर हा टक्स तुम्हाला कटोरीमध्ये किती घ्यायचा आहे हे I think तुम्हाला डिटेलमध्ये कळलेलं असेल. तर आता याच्यानुसार आपल्याला टक्स घ्यायचा आहे तो अठ्ठावीस ते पस्तीस इंच चेस्टसाठी अडीच इंचांचा टक्स आपण घेणार आहोत. तर हा अडीच इंचांचा टक्स आपल्याला दोनमध्ये डिव्हाइड करायचा आहे. ओके, तर टू पॉईंट फाईव्ह भागिले दोन केलं तर उत्तर येणार आहे वन पॉईंट टू फाईव्ह. तर हे वन पॉईंट टू फाईव्ह अंतर आपल्याला दोनही बाजूंना घ्यायचं आहे. तर बघा, इथे मार्क करायचा आहे वन पॉईंट टू फाईव्ह आणि या बाजूलाही आपल्याला वन पॉईंट टू फाईव्हवरती मार्क करून घ्यायचं आहे. तर ही लाईन आपण पुढे ड्रॉ करून घेतली, तशीच ही लाईन पण आपल्याला या बाजूला ड्रॉ करून घ्यायची आहे. ओके, त्यानंतर ही लाईन पाहायची आपल्याला इथून इथंपर्यंत किती आहे, तर त्याच्या अगोदर ही लाईन आपण पहिला इथे ड्रॉ करून घेऊया इकडून या पॉईंटबरोबर आणि मग आपण त्या लाईनला ड्रॉ करूया. तर इथे ही लाईन देऊन घेतली. यानंतर इथे आता बघायचं आहे आपल्याला हे किती अंतर आहे, तर हे आहे पाच आणि एक सूत आलेलं आहे, बरोबर. तर ह्या लाईनवरती आपल्याला पाच आणि एक सूत कुठे येते बघायचं आणि तिथे मार्क करायचं. तर हे इथं आलेलं आहे, त्यामुळे ही लाईन आपण थोडीशी अशी इकडे ड्रॉ करून घेणार आहे. ओके, आता आपल्याला या बाजूला सव्वा इंच मार्क केलेला आहे, त्याच्याबरोबर इथून आपल्याला डॉट डॉट देत या लाईनबरोबर इथे आपल्याला हा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा, हा असा फ्री हँडनीच शेप द्यायचा आहे आणि जर तुम्हाला यामध्ये काही अडचण येत असेल तर तुम्ही कर्व पट्टीचा सुद्धा वापर करून घेऊ शकता. तर हा आपण शेप ड्रॉ करून घेतलेला आहे. ओके, त्यानंतर आता या लाईनपासून हा जो पॉईंट आपण बाहेर घेतलेला आहे तिथून इथंपर्यंतचा आपल्याला सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे. तर सेंटर पॉईंट काढून घेतल्यानंतर याला आपण इथे सेंटरला मार्क करायचं. सेंटरपासून खालीसुद्धा आपल्याला सव्वा इंच मार्क करून घ्यायचं आहे, कारण इथे आपल्याला खाली पण जावं लागणार आहे. ओके, तर ही लाईन सव्वावरती गेली. आता आपल्याला इथे जी आपली क्रॉस एपेक्स पॉईंटची लाईन आहे, ही एपेक्स पॉईंटवरती आपल्याला मार्क करताना छातीचा दहावा भाग अधिक अर्धा इंच करायचा आहे, कारण अर्धा इंच आपलं हे इकडं हुकाय पट्टी लागणार आहे, त्याच्या शिलाईमध्ये जाणार आहे, बरोबर. तर आता हे कसं कसं येईल, तर आपली चेस्ट आहे चौतीस, त्याला भागिले केलं दहावा भाग येतो तो आपला असणार आहे एपेक्स पॉईंटचा अंतर या बाजूने. ओके, तर हे येणार आहे आपलं थ्री पॉईंट फोर, याच्यामध्ये प्लस करायचं आहे पॉईंट फाईव्ह, तर उत्तर येणार आहे आपलं थ्री पॉईंट नाईन. ते आपल्याला कुठे मार्क करायचं आहे, हुक आईच्या पट्टीकडून या बाजूला. तर इथे आपल्याला थ्री पॉईंट नाईनवरती बघा या पद्धतीने मी टेप ठेवला आणि इथे थ्री पॉईंट नाईनवरती एक मार्क देऊन घेतला. आता ही लाईन आपल्याला खाली घ्यायची आहे, तर हा पॉईंट सेंटरचा आणि ही लाईन खाली घ्यायची आणि मग आपल्याला तो दीडचा पॉईंट त्या लाईनवरती घ्यायचा आहे. ओके, तर ही लाईन दिल्यानंतर आता या लाईनवरती आपल्याला हे सव्वा इंच अंतर कुठे येते बघायचं आणि तिथे मार्क करायचं आहे. तर हे अंतर आपलं इथे येणार आहे. आता या हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने या बाजूलाही लाईन आपण जोडून घ्यायची. आता हे दोनही लाईन्स बरोबर आहेत का हे चेक करून बघूया. तर ही आहे साडेचार आणि एक सूत. तर या बाजूला तर बघा इथे आपलं थोडंसं अंतर हे झालेलं आहे. या बाजूने थ्री पॉईंट नाईनवरती आपण मार्क करणार आहोत, बरोबर. तर हे थ्री पॉईंट नाईन आपलं इथे येणार आहे. तर हा पॉईंट इथे थ्री पॉईंट नाईनचा ठेवल्यानंतर हा टक्स आपला इथे इथे येणार आहे, बरोबर. हा आपल्याला विचारात घ्यायचा नाही आहे ही लाईन. तर या लाईनमधून आता आपल्याला हा जो सेंटर पॉईंट आलेला इथे आपल्याला ही लाईन ड्रॉ करायची आहे. तर ही लाईन आपली थोडीशी या पद्धतीने येणार आहे इकडे.
ओके, तर ही लाईन तुम्ही विचारात घ्यायची आहे, या लाईनचा विचार करू नका. ओके, तर आता हे जे मार्किंग आहे हे मी दुसऱ्या पेननी करते की जेणेकरून तुमच्या ते लक्षात येईल. आणि आता या पॉईंटपासून हा पॉईंट आहे तो इकडे जोडायचा आहे. तर हे खालच्या बाजूचं आहे ते ग्रीनचं मार्किंग आहे, ते तुम्ही विचारात घ्यायचं आहे. तर इथून बरोबर हे सव्वा इंच बघायचं कुठे आहे, हां, तर इथे हा पॉईंट आपला सव्वा इंचांचा आलेला आहे बरोबर याच्यामध्ये, आणि हा इकडे. आता हा पॉईंट बघायचा आपला, हा किती आलेला आहे, तर हा साडेचार आलेला आहे बरोबर. तर हा पण इकडे साडेचार आहे का ते बघायचं. तर हे बघा, हा सुद्धा इकडे बरोबर आपला साडेचार इंच आलेला आहे, म्हणजे हे दोनही पार्ट आपले बरोबर आलेले आहेत. आता आपल्याला याच्यानुसार इथे सव्वा इंचांचा टक्स घ्यायचा आहे. तर या पॉईंटपासून इकडे सव्वा इंच आपण मार्क करूया. तर बघा इथे हा पॉईंटवरती एक हे ठेवला आणि मी इकडे सव्वा इंचावर एक मार्क केला आणि इथून टेप या बाजूला ठेवून सव्वा इंचावरती एक मी मार्क देऊन घेतला. ओके, तर हे दोनही सव्वा इंचांवरती मार्क देऊन झाले. मार्क दिल्यानंतर पुन्हा एकदा चेक करायचं की आपला कुठे कमी जास्त झालेलं नाही आहे ना. तर आता बघा या बाजूने अर्धा इंच शिलाईसाठी आपलं लागणार आहे आणि या बाजूलाही अर्धा इंच शिलाईसाठी लागणार आहे. ओके, हे सगळं आपल्याला गृहीत धरायचं आहे. तर आता हा पार्ट पहिला बरोबर आहे का बघूयात आणि मग आपण हे आणि हे अंतरसुद्धा क्रॉस मॅच करून बघणार आहोत. तर आता हा आपला साईडचा पार्ट घ्यायचा आहे. याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन या बाजूला आपण कटिंगमध्ये मार्जिन घेऊन कट करणार आहे. ओके, पण हा पार्ट आपला बरोबर इथे लागणार आहे. म्हणजे इथून जर आपण अर्धा इंच मार्जिन जर घेतलं बरोबर, तर जसं इथून डॉटेड लाईन मी दाखवत आहे या लाईनचं अंतर आहे ते अर्धा इंच आहे आणि या लाईनपासून आपल्याला हे जे आहे हे अंतर बघा, हे जे आहे हे अर्धा इंच आपलं अंतर असणार आहे जे आपण शिलाईसाठी वापरणार आहे. तर या लाईनवरती हा आपला पोर्शन लागणार आहे बरोबर. तर आता इथे लावणार आहे तर आपण हा बरोबर इथे लावून बघूयात आणि मग आपण हे अंतर कट करणार आहोत. तर हा शिलाईचा पार्ट आहे तो इथे जाणार आहे बरोबर. म्हणजे जेव्हा आपण हा असा लावू त्यावेळेला इकडे अंतर शिलाईचं पुढे घेणार आहे आपण. पण हा जर आपण असा चेक करू तर हा पार्ट आपला बरोबर या डॉटेड लाईनवरती लागणार आहे. तर याच लाईनवरती आपल्याला हा पार्ट चेक करून बघायचा आहे. तर हा कुठे येतोय ते, तर बघा हा इथे आला. या बाजूला अर्धा इंच आपण शिलाईचं मार्जिन ॲड करणार आहोत, म्हणून आपण अर्धा इंच शिलाईचं मार्जिन ॲड केल्यानंतर हा पोर्शन आपला येणार आहे या इथे बरोबर. ओके, तर म्हणून आपण इथे मार्क करणार आहोत. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे म्हणजे हे आपलं खाली मायनस होणार आहे पॉईंट. आता आपला हा टक्स पॉईंट आहे तो यापासून इथंपर्यंत आपल्याला ही लाईन देऊन घ्यायची आहे आणि या बाजूला या पॉईंटमध्ये.
ओके, तर हा टक्स देऊन झाल्यानंतर दोनही टक्स किती आहेत ते चेक करायचं आहे. तर हा आहे आपला साडेतीन इंचांचा, तर सेम या बाजूचा किती आहे तेवढाच असायला पाहिजे. तर हा येतोय आपला साडेतीन आणि पावणे चारपर्यंत येतोय, तर हा आपला बरोबर इथे साडेतीनच यायला पाहिजे. म्हणून आपण ही लाईन आहे ही या पॉईंट बरोबर आणि इथेही जॉईन करून घेणार आहोत. ओके, हे तुमच्या लक्षात आलं. हे आपण खालच्या बाजूनी एवढा कट केलेला आहे पोर्शन, तर हे आपलं या पद्धतीने येणार आहे. तर कटोरीमध्ये आपण काय चेंजेस केले हे तुमच्या लक्षात आलं असेल. हा टक्स आहे तो आपल्याला घ्यायचा नाही, कारण पण तुम्हाला सांगणार आहे. कारण बघा इथे जर हा टक्स घेतला तर हे अंतर आपलं म्हणजे हे हा टक्स फक्त आपल्याला फोर टक्स आणि प्रिन्सेस कटमध्येच घ्यायचा असतो. कटोरी ब्लाऊजमध्ये जेव्हा तुम्ही कटोरी कटिंग करता त्यावेळेला या बाजूनी शिलाई मार्जिन, खालच्या बाजूने शिलाई मार्जिन असं जेव्हा जेव्हा ॲड होत असतं त्यावेळेला हा पोर्शन आहे तो या इथे मर्ज होऊन जातो. त्याच्यामुळे इथे आपल्याला एक्स्ट्रा टक्स घ्यायची गरज नाही, हे लक्षात ठेवा. आणि तो का घ्यायचा नाही हे पण सांगते तुम्हाला. आता जर इथे आपण टक्स घेतला तर इथे परत आपल्याला खालून अर्धा इंच मार्जिन देऊन घ्यावं लागेल. तर त्याच्याऐवजी जर हा टक्सच नाही घेतला तर आपल्याला इथे खाली मार्जिन वाढवायचा प्रश्नच येत नाही. लक्षात आलं तुमच्या? आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे आता याच्याबरोबर तुम्हाला मार्किंग जुळवून पण दाखवणार आहे मी की कशा पद्धतीने आपण हे बघितलेलं आहे. तर हा जो आपला ब्लाऊज आहे या ब्लाऊजची कटोरीचा पोर्शन आपल्याला मोजून बघायचा आहे. तर हा बघा, हा आपला जो हा पार्ट आहे आपला हा तोच हा आपला इथला आहे, बरोबर. तर हा किती आलेला आहे ब्लाऊजवरती, तर बघा ही आहे आपली क्रॉसपट्टी जी इथून लागलेली आहे. तर इथंपर्यंत जर मोजलं तर आपलं हे आलेलं आहे चार इंच, बरोबर. वरच्या बाजूला अर्धा इंच शिलाई, या बाजूला गळ्याला फिनिशिंगसाठी आणि क्रॉसपट्टी जोडण्यासाठी इथे अर्धा इंच, म्हणजे टोटल एक इंच आपल्याला ॲड करावं लागेल. तर टोटल किती होणार, चार प्लस एक पाच इंच. दोन्ही बाजूची ही जी आहे ही पट्टी आपल्याला ब मोजून बघायची आहे. तर बघा ही मोजत असताना आपल्याला हुक आणि आईची हुकच्या बाजूची वेगळ्या पद्धतीने मोजली जाते आणि आई जिथे असतात तिथे जिथे आपण या पद्धतीने मोजायचे. तर सेम इथे पण अप्रॉक्सिमेटली चार इंच येत आहे. तर ह्यामध्ये आपल्याला इथे किती पाहिजे आहे, मग पाच इंच असायला पाहिजे, बरोबर. तर ही किती आहे आपण बघून घेऊ. तर ही सुद्धा बरोबर आपली पाच इंचच आहे, पाच आणि एक सूत आहे, बरोबर. म्हणजे आपलं जे मार्किंग आहे ते बरोबर आलेलं आहे. जर आपण ही पाचच्या पाच इंच घेतली तर या बाजूने आपला अर्धा इंच या पद्धतीने शिलाईमध्ये वरच्या गळ्याला जाणार आणि हा जो आपला क्रॉसपट्टीचा भाग आहे तो इथून खाली अर्धा इंच जोडायला जाणार. त्याच्यामुळे इथला जो हा आपला पोर्शन आहे तो बरोबर चार इंचांचा आपल्याला तयार मिळतोय. तर अशा पद्धतीने हे आपलं मार्किंग करायचं आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही कटोरी कटिंग करून एखादा ब्लाऊज शिवून बघा आणि कसा झाला, तर तुमच्या बऱ्याच कमेंट होत्या मागल्या वेळी मी जेव्हा कटोरी ब्लाऊज कटिंग दाखवलं होतं की कटोरीचा पोर्शन खूपच मोठा होतोय म्हणून. तर मी याच्यावरती खूप सारे प्रयोग म्हणजे प्रयोग करून बघितलेत ब्लाउजांवरती आणि त्यानंतर ही मेथड मी तुम तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर बघा आपण जेव्हा अगोदरच्या ह्याच्यामध्ये कटिंग करत होतो त्यावेळेला काय होत होतं की कटोरीचा पोर्शन खूपच मोठा होत होता.
तर तसा या याच्यामध्ये तसा कटोरीचा पोर्शन मोठा होणार नाही किंवा तो तुमच्या कटोरीच्या साईज वाईज कमी पण होणार नाही. जो होणार आहे तो अगदी प्रॉपर होणार आहे. कटोरी तुम्हाला मोठी किंवा छोटी वाटणार नाही. ज्या साईजमध्ये तुम्ही मी जो चार्ट तुम्हाला दिलेला आहे त्याच्या वाईज जर तुम्ही हे कटोरीचं मेजरमेंट घेत असाल तर तुमचा कटोरीचा ब्लाऊज किंवा कटोरी पोर्शन अगदी प्रॉपर येणार आहे आणि फिनिशिंग फिटिंगसुद्धा खूप चांगली येणार आहे. हा पोर्शनसुद्धा तुमचा इथे प्रॉपर येणार आहे. समजा आपण मागल्या वेळी कसं करायचो की कोण्यातून पस्तीसच्या आतमध्ये चेस्ट असेल तर दीड इंच घ्यायचो, पण दीड इंच घेतल्यामुळं काय व्हायचं, या बाजूने अर्धा इंच शिलाईला जायचं, राहिले किती एक इंच, खालच्या बाजूने आपण वाढवत होतो अर्धा इंच या बाजूला मार्जिन, पण इथे पोर्शन खूपच छोटा राहायचा आणि सगळा पोर्शन हा कटोरीमध्ये यायचा. तो वाढीव इकडचा जो वाढलेला आहे तो इकडे इथे कमी झालेला, इकडे वाढून यायचा कटोरीमध्ये, त्यामुळे कटोरी उगाचच मोठी ती फुगीर व्हायची, विचित्र व्हायचं ते. तर तो न घेता या पद्धतीने तुम्ही कटोरी कटिंग करा आणि ब्लाऊज शिवून बघा, खूप छान फिटिंग फिनिशिंग आहे. तुम्हाला यामध्ये जर अजून काही शंका असतील तर मला कमेंटमध्ये जरूर विचारा. आणि हा पोर्शन आता आपण कट करून घेऊया. आता इथे अजून एक सांगायचा मुद्दा म्हणजे या बाजूला इथे आपण शिलाई मार्जिन या टक्ससाठी इथेच ॲड करणार आहोत, हेही विसरायचं नाही. तर इथे जेवढं तुम्हाला शिलाईमध्ये तुम्ही घेणार आहात तेवढ्या पोर्शनला इथे मार्क करून घ्यायचं आणि कटिंग करत असताना हा पोर्शन इथे कट करून घ्यायचा आपल्याला. ओके, तर या पद्धतीने मार्किंग करून घेतलं तर हा कटोरी कितीचा आहे आपला, चेस्ट आहे आपली थर्टी फोर, कटोरीचं माप आहे फाय पॉईंट टू आणि टक्स घेतलेला आहे आपण टू पॉईंट फाईव्हचा. ओके, तर या पद्धतीने आपण हे घेतलेलं आहे. आणि इथून इथंपर्यंतचं जे अंतर आहे, जे मी इथे तुम्हाला डॉटेड लाईननी दाखवते, ते अंतर आहे थ्री पॉईंट नाईन इंचेस. हे अर्धा इंच इकडे शिलाईचं आणि टकचं marking three point four. Okay, म्हणजे हे अपेक्स टू अपेक्समधलं अंतर. तर या पद्धतीने हे आपण मार्किंग याच्यावरती लिहून ठेवलं. आता आपण हे कट करून घेऊया. तुम्ही कट करायचं की नाही हे डिपेंड तुमच्यावरती आहे. कट केलात तरीही चालेल, नाही कट केलात इथल्या इथे टक्स दुमडणार असाल तरीही चालू शकतो. ओके, तर हे झालं. यानंतर इथे जो आपला हा टक्स पॉईंट आलेला आहे याला आपल्याला इथे एक डॉट देऊन ठेवायचा की इथे आपला हा म्हणजे कटिंगच्या वेळेला आपल्याला एक्झॅक्टली डॉट पॉईंट मिळून जाईल. तर हा असणार आहे आपला डॉट पॉईंट. ओके, तर हे बघा या पद्धतीने आपलं हे मार्किंग झालेलं आहे. तर जेव्हा आपण हा टक्स घेऊ, हा या पद्धतीने आपला कटोरीचा पोर्शन तयार होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, कटोरीमध्ये इथे आपला कटोरीचा पोर्शन होता किती, तर या बाजूला अर्धा इंच आणि या बाजूला या बाजूला अर्धा इंच आणि या बाजूला अर्धा इंच शिलाई मार्जिन गेल्यानंतर आपल्याला हा कटोरीचा पोर्शन किती पाच पॉईंट दोन इंच तयार पाहिजे होता. तर तो तेवढा भरतोय का, तर ते आपण इथे चेक करणार आहोत. तर हा बघा इथे बरोबर फाय पॉईंट टू फाईव्ह हा अगदी प्रॉपर भरलेला आहे.
तर या पद्धतीनं हे आपलं पेपर कटिंग कटोरीचा पोर्शन प्रॉपर तयार झालेला आहे. या पद्धतीने तुम्हीसुद्धा पेपर कटिंग करून बघा, शिवून बघा आणि जर काही शंका असेल तर कमेंट करून जरूर विचारा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यूजफुल वाटला का? आणि जर यूजफुल वाटला असेल तर एक लाईक जरूर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची. आणि याच्या बाहीचा व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत डिटेलमध्ये. तो सुद्धा व्हिडिओ अगदी इम्पॉर्टंट आहे, कारण खूप साऱ्या टिप्स मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये बाही संदर्भात दिलेल्या आहेत. बाही कटिंग करताना कशा पद्धतीने कट केली गेली पाहिजे, कुठे किती कॅप हाईट घेतली गेली पाहिजे, किती साईजच्या बाहीमध्ये म्हणजे पाच इंचपासून दोन इंच असो, तीन इंच बाहीची उंची असो, ते दहा असो, अकरा असो किंवा एल्बो लेंथपर्यंत असो किंवा फुल तुमच्या इथंपर्यंत स्लीव्ज असो, तुम्हाला कोणतीही साईज बाहीची असो, तुम्हाला कसं कटिंग घ्यायचं आहे हे डिटेलमध्ये आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पुढचा बघायला विसरू नका आणि पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची.